महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीची आता घोषणा झाली आहे. 20 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर वनवासात असलेला काँग्रेसचा पंजा पुन्हा एकदा भंडारा गोंदिया निवडणुकीत दिसणार आहे. उत्सव लोकशाहीच्या या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील काँग्रेस पक्षाचा आढावा. पहिल्या टप्प्यात या लोकसभा क्षेत्रात निवडणूक होणार आहे, तरी मात्र लोकसभा क्षेत्रातील काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार अद्यापही घोषित केला नाही. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आता या मतदारसंघावर पुन्हा एकदा लागले आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा लोकसभा मतदारसंघ आता मागील 2 लोकसभा निवडणुकीपासून भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. सन 1999ला डॉक्टर श्रीकांत जिचकर यांच्या फक्त 4000 मतांनी भाजपच्या उमेदवाराने पराभव केला होता. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला फक्त 33,000 एवढी मते मिळाली होती. परंतु नंतरच्या काळात राजकीय पक्षात युती व आघाडी असे पर्याय निर्माण झाल्याने भारतीय जनता पार्टी व शिवसेना असा युती शासन निर्माण झाला, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व काँग्रेस पार्टी यांच्या जुळवणीत आघाडी सरकार निर्माण झाली. त्यामुळेच 1999च्या निवडणुकीनंतर हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडण्यात आला. त्याचे कारणही असे की सन 1999 पूर्वी प्रफुल्ल पटेल यांनी तीनदा काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढत या मतदारसंघातून निवडणूक जिंकत लोकसभेत महाराष्ट्राचे नेतृत्व केले होते. त्यानंतर 2004 मध्ये भारतीय जनता पक्षाचे शिशुपाल पटले निवडून आले. 2009 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रफुल्ल पटेल पुन्हा एकदा निवडून गेले व केंद्रात मंत्री झाले. त्यानंतर सन 2014च्या निवडणुकीत नाना पटोले भाजपच्या तिकीटवर निवडून लोकसभेत गेले. सन 2018च्या पोटनिवडणुकीत मधुकर कुकडे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर निवडून गेले. परंतु 2019च्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या सुनील मेंढे यांनी पुन्हा भाजपचा झेंडा या लोकसभेवर फडकावला. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाचे राजकीय बळ पाहिले असता साकोली, तुमसर व भंडारा विधानसभा क्षेत्रापैकी साकोली विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचे नाना पटोले आमदार म्हणून निवडून गेले आहेत. तर भंडारा जिल्हा परिषदेवर काँग्रेस पक्षाचे 52 सदस्यापैकी 21 सदस्य निवडून आले आहेत व अपक्षांच्या मदतीने जिल्हा परिषदेवर काँग्रेसची सत्ता देखील आहे. तसेच जिल्ह्यातील पंचायत समितीवर, कृषी उत्पन्न बाजार समितीवर, नगर परिषदातील नगराध्यक्ष पदावर काँग्रेस पक्षाचे अनेक ठिकाणी वर्चस्व आहे.
तसेच गोंदिया जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघापैकी तिरोडा, गोंदिया, अर्जुनी मोरगाव ही मतदारसंघ आहेत. कोणत्याही मोठा चेहरा गोंदिया जिल्ह्यात काँग्रेस पक्षाकडे नसताना देखील 53 सदस्य असलेल्या गोंदिया जिल्हा परिषदेत काँग्रेस पक्षाचे 13 सदस्य निवडून आले आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील पंचायत समितीवर, कृषी उत्पन्न बाजार समितीवर तथा नगर परिषदांवर काँग्रेस पक्षाचा संघटनात्मक नेतृत्वामुळे वर्चस्व निर्माण झाला आहे. एकेकाळी भंडारा जिल्ह्यातील काँग्रेसचे नेतृत्व करणारे पक्षातील ज्येष्ठ नेते माजी मंत्री बंडूभाऊ सावरबांधे, माजी आमदार सेवक वाघाये, माजी आमदार अनिल बावनकर, भंडारा जिल्हा परिषदचे तत्कालीन अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, उपाध्यक्ष रमेश पारदी, सभापती स्वाती वाघाये, सभापती मदन रामटेके, तसेच जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई व गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड, प्रदेश काँग्रेसचे सचिव PG Katre, Amar Varade तथा युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा महिला काँग्रेस यांच्यावर आता पंजा चिन्ह निवडून आणण्याची जबाबदारी आली आहे. त्यातच आता साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नाना पटोले हे महाराष्ट्राचे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असल्याने काँग्रेसच्या पंजा चिन्हावरील निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची समजली जात आहे. कारण याच निवडणुकीच्या निकालानंतर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील 6ही विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे भविष्य दिसून येणार आहे. नागपूर पदवीधर मतदारसंघाच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे अभिजित वंजारी यांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला. त्यामुळे पक्षातील कार्यकर्त्यांचे मनोबल वाढलेले आहे. परंतु सामान्य कार्यकर्त्यांना बहुप्रतीक्षित असलेला पंजा हा निवडणूक चिन्ह भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीदरम्यान दिसेनासा झाला होता. सन 2004 पासून सन 2024 पर्यंत पंजा हा काँग्रेस पक्षाचा निवडणूक चिन्ह 20 वर्ष या मतदारसंघात वनवासात गेला होता. आता अनेक वर्षानंतर महाविकास आघाडीमधील संघर्षानंतर पुन्हा एकदा हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आल्याने ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसत आहे. ग्रामीण भागात निवडणुका आल्या की प्रचाराच्या वेळी प्रत्येकाच्या तोंडावर वेगवेगळ्या घोषणा असायच्या. त्यातच
आई बाई अक्का, विचार करा पक्का, पंजावर मारा शिक्का.
आला रे आला पंजा आला अशा बहुचर्चित घोषणा ऐकायला येत असत. तुम्हाला काय वाटतं, भंडारा गोंदिया लोकसभेवर काँग्रेसचा लुप्त झालेला पंजा या निवडणुकीत निवडून आणण्यात या सर्व नेत्यांना यश येणार काय? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.